पण आजच्या कार्यक्रमाचं नियोजन या कार्यक्रमाचं ठिकाण या कार्यक्रमात आलेले सगळे प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाचा उद्देश हे सगळं आपोआप जुळून आलेलं नाहीये हे सगळं ठरवून आणलेलं आहे या कार्यक्रमाचं ठिकाण थीकान, ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर स्मारक या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मराठी नाट्यसृष्टीत चित्रपटसृष्टीमध्ये अभिनेता म्हणून अनेक वर्ष आपल्या मनावरती अधिराज्य गाजवणारे आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर मराठी सिनेमांमध्ये दिग्दर्शक म्हणून अभिनेता म्हणून अनेक वर्ष आपला उत्तम ठसा उमटवणारे ज्येष्ठ दिग्दर्शक महेशजी कोठारे सर या पॅक थिएटर पॅक मध्ये जे आहेत ते चंद्रकांत लोकरे सर अभिजित कदम सर आणि प्रशांत दामले सर या सगळ्यांनी मिळून हा घाट हा अगदी पूर्वनियोजित घातलेला आहे आणि याला एक छान उद्देश आहे या सगळ्याकडे आपण जाऊया आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजचा दिवस सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा साली कविवर्य कुसुमाग्रजांचा हा जन्मदिवस मराठी राजभाषा दिन मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करतो हा दिवस निवडण्याचा उद्देश एवढ्या करता की आपल्या मराठी चित्रपट सृष्टीमध्ये नाट्यसृष्टीमध्ये कलासृष्टीमध्ये जे जे काही म्हणून घडतंय मग ते अगदी बालनाट्यापासून ते जादूच्या प्रयोगांपर्यंत असेल लावणीपासून त्या अगदी कवितांच्या कार्यक्रमांपर्यंत असेल तर आपल्या मराठी कलाकृतींना आपल्या भाषेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवणारं हे आपलं माध्यम आपलं तिकीट आलंय जे आपले लोक आपल्यासाठी आज घेऊन आले आणि <laughs> मी या सगळ्या उद्देशाचं आणि या सगळ्या संकल्पनेच फार मनापासून स्वागत करतो आणि तिकीट आलेल्या मनापासून शुभेच्छा देतो आपल्या तिकीट इकडे जाऊया पण त्याआधी मी विनंती करतो प्रशांत दामले सरांना की ज्यांनी तर तिकीट आलंय आत्ता आलंय पण गेली अनेक वर्ष माध्यम कुठलंही असू द्या नाटक असू द्या सिनेमा असू द्या तिकीट बारीवरती जेव्हा चित्रपट सृष्टीला अवकाळा होती त्याही काळामध्ये गर्दी अगदी खेचून खेचून आणली असे आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर यांचा आधी सन्मान आपण करूया आणि तो करून मग आपण तिकीटाला पुढच्या जा प्रवासाकडे जाऊया मी प्रशांत दामले सरांना विनंती करतो की त्यांनी अशोक सराफ सरांचा सन्मान करावा मी प्रशांत दामले सरांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या मराठी माणसाच्या मराठी मनावरती अधिराज्य गाजवणारे आपल्या सगळ्यांचे लाडके आपले मराठी नेते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे साहेब सरांचा सा सत्कार तुम्ही करावा मी प्रशांत दामले सरांना विनंती करतो मी चंद्रकांत लोकरे सर आणि अभिजित कदम सर यांना विनंती करतो की त्यांनी महेश कोठारे सरांचा सन्मान करावा करतो आपल्या सगळ्यांना की आपण असं नसतो आता मंचावरती कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी चंद्रकांत कुलकर्णी सर आले होते आणि चंकू सर जेव्हा बोलतात तेव्हा बोलता बोलता असं काहीतरी बोलतात की खूपच मोठं काहीतरी सार सांगून जातात मी त्यांना मला त्यांनी आल्याला विचारलं की आजचे प्रमुख पाहुणे कोण आहेत मग मी त्यांना सांगितले आपल्या सगळ्यांची नावं तर तेव्हा ते मला म्हणाले की काही कार्य काही कार्यक्रम पूर्णपणे पार पाडण्यासाठी आणि चांगले होण्यासाठी काही लोकांची साथ लागते काहींचा पाठिंबा लागतो आणि काहींचा आशीर्वाद लागतो तर प्रशांतनी बरोबर या तीनही माध्यमातली वेगवेगळी तर साथ ज्यांची निवडलीये असे मला वाटतं अभिजित आहेत आणि चंद्रकांत लोकरे सर आहेत ज्यांचा भक्कम पाठिंबा असला की आपल्याला कुठलंही भय नसतं असे राज ठाकरे सर आहेत आणि ज्यांचे आशीर्वाद असावे असे अशोक सराफ सर आणि महेश कोठारे सर आहेत तर अशी ही निवड ज्यांनी केली आणि ज्या संकल्पनेतनं हे उभं केलं मी प्रशांत दामले सरांना विनंती करतो की तुम्ही आता तिकीट आल्याविषयी तुमचं मनोगत सांगा आणि तिकीट आल्याचा हेतू आमच्यासमोर मांडा धन्यवाद नमस्कार सर्वप्रथम मराठी भाषा देण्याच्या मनापासून शुभेच्छा या अतिशय महत्त्वाच्या प्रसंगी राजसाहेब जी आणि अशोकजी तिघेही वेळात वेळ काढून आलेले आहेत कारण आज धावपळचा दिवस आहे वर्किंग डे आहे मराठी भाषा देण्याला सुट्टी नसते पण तरीही ते वेळात वेळ काढून आलेले आहेत त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो <coughs> मुळात तिकीटाला हे ॲप काढावं का वाटलं हे थोडक्यात सांगतो कसं झालं कोविडनंतर आपले जे पॅरल प्लॅटफॉर्म्स आहेत बुकिंगचे प्लॅटफॉर्म्स जे आहेत त्या प्लॅटफॉर्म प्लॅट त्या प्लॅटफॉर्म्सवर विविध भाषा सुद्धा इन्क्लूड केल्या गेलेल्या आहेत म्हणजे पंजाबी आहे गुजराती आहे इंग्लिश आहे त्यामुळे मराठी नाटक मराठी चित्रपट मराठी कार्यक्रम हे सगळे मागे पडले आपल्याला शोधायला लागतं आपले मराठी नाटकं कुठे आहेत आपले मराठी सिनेमे कुठे आहेत हे ॲपवर आपल्याला शोधायला लागतं आणि हे गेले पाच सहा महिने आमच्या डोक्यात होतं की हे काहीतरी करायला पाहिजे आपण आपल्या मराठी करमवणुकीच्या क्षेत्रासाठी म्हणून आम्ही तिघांनी एकत्र आलो आणि हे ॲप तयार केलेलं आहे या ॲपमध्ये सगळ्या माहिती सर्व माहिती आहेत म्हणजे ए टू झेड सगळी माहिती आहे नाटक बंद झालं तरीही ती माहिती त्या नाटकाबद्दलची माहिती या ॲपमध्ये राहणार आहे बऱ्याच वेळा असं होतं आता मी सुकंध्ये माझ्यासमोर आहे मी आणि सुकन्याने लिहुरी उदंड झाली केलं हो होतं पण त्याचं आता आपल्याकडे काहीच नाही आहे काहीच नाही आहे तर त्यामुळे हे टाळण्यासाठी हे टाळण्यासाठी नाटकाचे डिटेल्स जे काही असतील ते सगळे आपण अपन या ॲपमध्ये आपण इन्क्लूड केलेले आहेत आणि मराठी नाट्य निर्मात्यांवर असा बऱ्याच वेळा आरोप होतो की हे फक्त मुंबई पुण्यातच करतात नाटकं तर ते त्याचं कारणसुद्धा आहे का आपण सगळ्यात लांबचा टप्पा घेऊ तो म्हणजे नागपूरचा घेऊ मुंबई नागपूर नागपूर मुंबई हे साधारणपणे दोन हजार किलोमीटर आहे मी म्हणजे मी निर्मात्यांची थोडीशी बाजू मांडतोय आणि आपण अकोला अमरावती यवतमाळ वर्धा चंद्रपूर नागपूर असं करत गेलो तर साधारणपणे मुंबई निघाल्यापासून मुंबईला येईपर्यंत अडीच हजार किलोमीटरचा बाय रोड प्रवास आहे गुणिले पंचावन्न बसचं भाडं अधिक डिझेल अधिक टोल अधिक जाहिरात अधिक लॉजिंग अधिक बोर्डिंग अधिक भत्ते असं सगळं आपण आहे आणि आतला खर्च असा सगळा धरला हा सगळा खर्च साधारणपणे दीड पावणे दोन लाखाच्या घरात जातो म्हणून तिकडे जाणं जाण्याचं धाडच करत नाही सगळेच जण धाडच करत नाहीत पण या तिकिटालयाच्या माध्यमातून आम्ही थोडासा अभ्यास केला आणि तो अभ्यास होता असा होता की समजा मी विदर्भ घेतला म्हणजे मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो आणि आपण अकोल्यापासून समजा सुरुवात केली तर अकोल्याची लोकसंख्या आहे सहा लाख तीन हजार मी मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय पण ही जी संख्या आहे ही हवेतली संख्या नाही ही इलेक्ट्रॉन कमिशनर आहे त्या त्यांच्या वेबसाईटवरून घेतलेली संख्या आहे तर अकोल्याची लोकसंख्या आहे सहा लाख तीन हजार अमरावतीची आहे सात लाख त्र्याण्णव हजार यवतमाळची आहे एक लाख चौऱ्याण्णव हजार वर्ध्याची आहे दीड लाख चंद्रपूरची आहे चार लाख त्रेपन्न हजार नागपूरची आहे चोवीस लाख पाच हजार चारशे एकवीस हे सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ही एवढी लोकसंख्या या लोकसंख्येचा एक टक्का जरी लोकांनी तिकिटाला डाउनलोड केलं तरी आपली सगळी नाटकं तिथे होऊ शकतात म्हणजे सात हजार नऊशे तीस एक हजार यव अमरावतीचे सात हजार नऊशे तीस यवतमाळचे एक हजार नऊशे चाळीस वर्ध्याचे दीड हजार अकोल्याचे सहा हजार तीस चंद्रपूरचे चार हजार पाचशे तीस नागपूरचे चोवीस हजार चोपन्न असे साधारण अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी नाट्य रसिक आहेत असं आपण ठरूया एक टक्का पकडलेला आहे एक टक्का पकडलेला आहे हा जर आपण एक टक्का आपण पकडू शकलो तर मला खात्री आहे आपली आज अठ्ठेचाळीस नाट्यगृह आहेत त्या दिनानाथला मी आज प्रयोग केला तर पन्नासाव्या दिवशी मी दिनाथला प्रयोग करायला मोकळा आहे त्यामुळे मराठी नाट्य निर्मात्यांनी याचा विचार करायला पाहिजे त्याचबरोबर आपले जे स्थानिक सगळे जे मॅनेजर्स आहेत म्हणजे नागपूरचे आहेत चंद्रपूरचे आहेत या सगळ्या स्थानिक मॅनेजर्सनी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोचण्यासाठी हे तिकीट आले ॲप डाउनलोड केलं तर मला असं वाटतं की मराठी नाट मराठी नाटक आज जे मराठी फक्त पुणे मुंबई नाशिकमध्येच अडकलेलं आहे हे सर्व दूर नागपूर सर्व रिजनमध्ये हे फक्त एकाच फक्त नागपूर डिव्हिजनचं मी फक्त माहिती घडलेली बाकी माहिती आहे माझ्याकडे पण एक टक्का आपण जर या लोकांना आपल्याला पकडलं तर आपला एक दौरा निश्चितपणे होऊ शकतो नाटक आवडलं तर तीन दौरे होऊ शकतात तर मला असं वाटतं ह्या तिकडेचा हाच उद्देश आहे की जास्तीत जास्त महाराष्ट्रात पोचणं म्हणजे साडेबारा तेरा लाख आपली लोकसंख्या आहे त्यातले फक्त मी दीड कोटी जरी पकडले नाट्य रसिल तरी आपली नाट्यप्रयोग किती होऊ शकतात याचा आपण विचार करायला पाहिजे ह्या लोकांपर्यंत पोचण्यासाठी हे तिकीटालय आहे आणि या तिकीटालयाचा जा निर्मात्यांनी जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे जर अकोल्याला चार चौघी हे नाटक अकोल्याला इंटरेस्टेड लोकं समजा सोळाशे असतील तर शंभर टक्के पाचशे लोक येणारच सहाशे लोक येणारच त्यामुळे दोन प्रयोग अकोल्याला होऊ शकतात प्रमिलताई ओक नावाचं तिथे थिएटर आहे अनेक वर्ष आहे आणि आहे फक्त पण तरीही आम्ही तिथे प्रयोग करतो आत्ताच परवा आम्ही अकोल्याला प्रयोग केला त्याच थिएटरमध्ये तसंच थिएटर आहे पण ऑडियन्स उत्तम आहे रसिक उत्तम असलं की आपल्याला बाकी आपण बाकीच्या गोष्टींकडे तसं फारसं लक्ष देत नाही तर मला असं वाटतं की ह्या कामासाठी हे तिकीट आहे आम्ही लॉन्च केलेलं आहे ह्याच्यावर फक्त आणि फक्त आणि फक्त, फक्त मराठीचं असणारं आहे त्यामुळे तुम्हाला जे नाटक आवडेल जो सिनेमा आवडेल जो मराठी कार्यक्रम आवडेल लाण्यांचा कार्यक्रम असेल जादूचे प्रयोग असतील लावणी जे काही असेल ते सगळं या ॲपवर असणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी या तिकडल्याचा लाभ घ्यावा आणि या तुमच्या तिघांच्या आशीर्वादाने हे व्यवस्थित चालू राहील आणि चालू होईल याची मला खात्री आहे धन्यवाद थँक्यू प्रशांत सर आपण कार्यक्रमात पुढे जाऊया मी विनंती करतो टेक्निकल टीमला की ह्या तिकिटालय संदर्भातली एक चित्रफित आहे ती आपण बघूया आणि मग कार्यक्रमात पुढे जाऊया हो मराठी नाटक मराठी सिनेमा गायन वादन नृत्य विनोद कितीतरी कला ही आहे आपली संस्कृती आपणच पुढे न्यायचा आपला हा वारसा आपण जपायच्या आपल्या कला आपली मराठी संस्कृती आपले मराठी संस्कार आणि त्यासाठी तिकीट आलंय हो मराठी मनोरंजनाच तिकीट डाउनलोड करा धन्यवाद प्रशांत सरांनी सांगितल्याप्रमाणे याच्यावरती फक्त मराठीच कलाकृती असणार आहेत आणि मराठी कलाकृतींशी निगडितच सगळ्या जाहिराती तुम्हाला पाहायला मिळतील कुसुमाग्रजांच्या काही ओळी मी या निमित्ताने मुद्दाम सादर करतो कारण त्यांनी मराठी भाषेविषयी काय म्हणलंय बघा की परभाषेतही व्हा पारंगत ज्ञान साधना करा तरी माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका भाषा मरता देशही मरतो संस्कृतीचाही दिवा गुलाम भाषिक होऊनही आपल्या प्रगतीचे शिर कापू नका इतर भाषांवरती प्रेम करा करायलाही पाहिजे पण आपल्या मराठीचा सन्मान ठेवून आपण इतर भाषांवरती प्रेम केलं तर आपल्या मराठीचा सन्मान आपणच वाढवला असं आपल्याला नक्की म्हणता येईल त्यामुळे मराठी भाषेतल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांसाठी मराठी तिकीट आलंय मी आता विनंती करतो प्रशांत सरांना की त्यांनी ऍप डाउनलोड करायची विनंती अशोक सराव सरांना करावी नमस्कार मी प्रशांत दामले तिकिटाला या मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत मराठी माणसाने मराठी माणसांसाठी मराठी रसिकांसाठी तयार केलेलं हे ऍप आहे ज्याचं नाव आहे तिकिटालय आता या तिकीटालय हे ऍप तुम्ही डाऊनलोड केलेलं आहे पण नुसतं डाउनलोड करू नका ते ओढून बघा तुमच्या सगळ्या आवडीच्या गोष्टी त्यात तिथे ऑलरेडी आहेत आणि अजूनही काही नवीन येणार आहे कळलं का तर खेळायला लागा खेळायला म्हणजे असं नाही बघा काय काय आहे काय काय नाही ओके आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट पंधरा मार्च पासून ह्या तिकीट आल्यावर तुम्हाला बुकिंग करता येणार आहे तुमच्या आवडत्या गोष्टींच गोष्टी म्हणजे नाटक सिनेमा गाण्याचं कार्यक्रम कुठलेही ओके पंधरा मार्च नंतर चला मग खेळूया तिकीट आला यावर धन्यवाद आले आले तिकीट आलंय पंधरा मार्च नंतर तुम्ही या नुसार या ऍपचा वापर करून तुमचं बुकिंग करू शकता जी कुठली कलाकृती तुम्हाला पाहिजे त्याचं आता मी विनंती करतो अशोक सराफ सरांना की तुम्ही तुमचं मनोगत तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी दोन शब्द बोलावले नमस्कार प्रशांत दामले यांच्या पुढाकाराने हा जो तिकीट आलय हा उपक्रम यांनी सुरू केलेला आहे खरोखर मराठी ऑडियन्सच्या दृष्टीने याला निश्चित फायदा होईल असं मला वाटतं मराठी आपली नाटकं ही बघितली गेलीच पाहिजे आणि जास्तीत जास्त ऑडियन्सने आणि त्यासाठी हे फार उपयुक्त ठरलं असा माझा अंदाज आहे मी काय मोठा आशीर्वाद विशिर्वाद देणार नाही पण मी निश्चित या प्रकल्पाला मी शुभेच्छा देतो त्यांनी असं मराठीसाठी काहीतरी कार्य करत राहावं ही माझी अपेक्षा त्यांच्याकडे आणि ती निश्चित पूर्ण करतील धन्यवाद धन्यवाद मी कोठारे सरांना विनंती करतो की तुम्ही तिकीट आल्याविषयी तुम्हाला जसं योग्य वाटेल महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व माननीय राजसाहेब ठाकरे तितकंच लाडकं व्यक्तिमत्व अशोक सराफ आणि आजचे महाराष्ट्र भूषण माझा मित्र प्रशांत दामले आणि तिचे सहकारी संपूर्ण व्यासपीठ आणि मित्र मित्रो प्रशांत दामलेचं ना खरोखरच खूप खूप अभिनंदन आणि त्याचं खूप कौतुक करायला पाहिजे कारण त्यांनी एक अशी एक वंडरफुल गोष्ट आपल्याला दिलेली आहे ज्याची अतिशय गरज होती जेव्हा आपण कुठच्याही बिझनेस स्कूलमध्ये जातो तेव्हा ऑन्ट्रप्रला पहिला कानमंत्र काय असतो फाईंड अ नीड अँड फिल इट म्हणजे जी काय जरूरत आहे ती शोधून काढा आणि ती पुरवा अँड दॅट्स वॉट ही कारण ही अतिशय गरज होती मराठी फक्त मराठी म्हणजे आज मला मराठी चित्रपट पाहायचा आहे मग मी त्या जुन्या आपल्या ॲप्समध्ये शोधतो मग मला ते सापडेल सापडेल नाही सापडेल इथे हमखास मराठी चित्रपट असो सिनेमा असो नाटक असो किंवा कुठचाही कार्यक्रम असो इट्स अ वंडरफुल थिंग प्रशांत खरंच त्याची पाठ थोपडली पाहिजे इट्स अ फँटॅस्टिक थिंग एवढा <laughs> वंडरफुल आणि माझी खात्री आहे की आणि मग मी हे ॲप ऑलरेडी डाउनलोड केलेली आहे बरं का <laughs> म्हणजे आज आल्यालाच आले ती आले केली डाउनलोड आणि तुम्हाला सर्वांना आनंद आपल्या सर्वांना आनंद वाटला पाहिजे का अशी एक ॲप आप आता आपल्याकडे उपलब्ध आहे आणि आज मराठी कुठच्याही एंटरटेनमेंटला कुठेही कुणाला जायला नको जस्ट गो ऑन युअर मोबाईल क्लिक ऑन द ॲप अँड बुक दीट आणि तिकीट आलंय काय वंडरफुल नाव आहे म्हणजे आता आपल्या आपल्याला म्हणता येईल का ह्या आलंय माझ्याकडे तिकीट आलंय सो वंडरफुल आयडिया फंटासिक गुड नेम सुपर नाव आणि अभिनंदन थँक्यू व्हेरी मच थँक्यू यू वेरी सर मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे सरांना विनंती करतो की तुम्ही दोन शब्द बोला सर्वप्रथम आपल्याला सर्वांना मराठी भाषा दिनानिमित्त गीत शुभेच्छा ज्यांच्याकडे असून आपण लहानपणापासून पाहत होतो त्यांच्यामध्ये बसायची मला वेळ येईल असं कधी वाटलं नव्हतं ते महाराष्ट्रभूषण अशोक सराफ सर महेश कोठारे सर प्रशांत दामले सर आणि नाट्य चित्रपट सृष्टीतील माझ्या बांधवांधू बहिणींनो संकर्षणजी त्या दिवशी मी नाट्य संमेलनामध्ये मी एक गोष्ट बोललो होतो की आपल्या लोकांचा आपणच आदर केला पाहिजे तर चंकू सर असं काही नसतं त्याच्यामुळे चंद्रकांत का कुळकर्णी सर मी समजू शकतो तर असं काही नसतं मुळात तर त्याच्यामुळे ह्याच्यापुढे मला असं वाटतं आपण या गोष्टी सुधारल्या पाहिजे त्या दिवशी माझ्याकडे शिरंग गोडबुली आले होते त्यांनी मला सांगितलं की मी परवा दिवशी कॅफे गुडलकमध्ये गेलो होतो आणि तिकडे सांगितलं की मला दोन आनंदरावांची ऑमलेट द्या म्हणून कारण आता अंड्या बोलायचं नाही म्हटल्यानंतर <laughs> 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 त्याच्यामुळेच काय माहित असो पण आज प्रशांतरावांनी ज्या प्रकारचा ऍप मराठी तिकिटासाठी जो सुरू केलेला आहे त्या दिवशी मला ते येऊन भेटले लोकरीजी पण मला येऊन भेटले आणि मी काही सूचना त्यांना केल्या त्यामध्ये बघाशी प्रशांतरावने सांगितलं की महाराष्ट्राची लोकसंख्या ही साधारणपणे पंधरा करोड आहे ओव्हरसीजला मिळून असं पकडलं जर समजा तर साधारणपणे पंधरा करोडमध्ये साधारणपणे दीड पावणे दोन कोटी हे बाकीचे बाहेरचे आहेत पण बाकी, चे बाकी मराठीच आहेत आणि ओव्हरसीजचे असे सगळे पकडून साधारणपणे पंधरा कोटी लोक मराठी आहेत आणि एखाद्या युरोप देशाच्या लोकसंख्येपेक्षा ही जास्ती संख्या ही महाराष्ट्रात मराठीची आहे आणि एवढं असून देखील आपल्या चित्रपटांकडे आपल्या नाट्य नाटकांकडे काही ठराविक नाटकं सोडली काही ठराविक चित्रपट सोडले तर प्रेक्षक वर्ग का, का जात नाही आणि तेव्हा मी प्रशांतराव सांगितलं मला असं वाटतं की आपण कुठेतरी सगळ्याच दृष्टिकोनातनं काट टाकणं गरजेचं आहे जे मला टेलिव्हिजन चॅनलवरती मला बघायला मिळतं ती गोष्ट मी तिकीट काढून मी बाहेर बघायला जाणार नाही याच्या व्यतिरिक्त जर मला तिथे काही मिळणार असेल आज हिंदी चित्रपट सृष्टी आपल्याला असं वाटतं की हिंदी चित्रपट सृष्टी तिकडे धनाधन दन चित्रपट आदळत आहेत कारण लोकांना तोच तोच पड नको आज तुम्ही बघा की ज्या जे चित्रपट चाललेत ते तुम्हाला सहजासहजी टीव्हीवरती बघायला नाही मिळत की सिरीजमध्ये सिरियलमध्ये चालू आहेत वगैरे त्याच्यामुळे मला असं वाटतं की काट टाकणं आवश्यक आहे ह्याचा ह्याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर मला आठवते आठवतंय तीस एक वर्षापूर्वी राजकारणातली लोक कोकणामध्ये जाऊन सांगायची की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू आणि लोक बदापदा मतदान करायचे पण ज्या दिवशी त्यांनी वरती बेवॉच पाहिलं आणि हे तर आपल्याकडे दिसत नाहीये आणि आतापर्यंत कुठच्याही राजकारण्यानी आणण्याचा प्रयत्न केलेला नाहीये हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांना कळलं की हे मूर्ख बनवतात आपल्याला त्याच्यामुळे आता कोणी जाऊन कोकणामध्ये सांगत नाही की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू त्याच्यामुळे जसं राजकारणी सुधारले तसं मला असं वाटतं कुठेतरी नाट्य क्षेत्रामध्ये चित्रपट क्षेत्रामध्ये शे, देखील कुठेतरी आपण काट टाकणं आवश्यक आहे नवीन संकल्पना नवीन कल्पना येणं पण तितकंच गरजेचं आहे माझ्याकडनं जे जे काही हातभार लागेल त्या त्यावेळेला मी निश्चित आपल्या मागे उभा आहे आज मराठी भाषा दिवस मराठी भाषा दिवस हा असतो हे दोन हजार आठ साली मी माझ्या पक्षाने हे पहिल्यांदा सुरू केलं की मराठी भाषा दिवस साजरा करणं तो परत काहीच नव्हतं तोपर्यंत फक्त एक दिवस होता बोलायचा पण तो साजरा झाला तो मोठा झाला तो वाढतोय आनंदच आनंद आहे सगळ्या दृष्टिकोनातून आनंद आहे मराठी भाषा मराठी चित्रपट मराठी जे जे काही आहे ते वृद्धिंगत व्हावं हीच मलापासूनची माझी इच्छा आहे त्यासाठी जे जे माझ्याकडनं करण्यासारखं आहे ते मी निश्चित करीन त्या बाबतीत मला गृहीत धरलं तरी चालेल काही हरकत नाही पण मला चित्रपट क्षेत्रासाठी म्हणून पण मी आत्ता काही तुम्हाला सांगत नाही पण माझाही प्रयत्न चालू आहेत काही गोष्टी करण्याचा ते लवकरच तुमच्या समोर येईलच त्या गोष्टी येतीलच पण प्रशांतराव तुम्ही हे जे पाऊल उचललेलं आहे त्याला प्रचंड यश मिळव लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचो आज इथे अरे हा पण आलाय तुमचा आमचा रीलबाज सुदामे, <laughs> सुदामे। त्याशी पुण्याला पण भेटला होता तुम्हाला तोंड्याची पत्नी पत्नी आले हा आहेत बाजूला आहेत सगळे अरे ते सगळे आखी टीमच आले ती बरं ते त्यांच्या परीने करतायत प्रयत्न सगळ्या बाजूनी आपण जे जे काही आपल्याला शक्य होतील ते सगळे प्रयत्न करू प्रशांतराव तुम्हाला मनपूर्वक नोकरीची तुम्हाला मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडनं जे जे काही याच्यापुढे लागेल ते मी निश्चित करीन आणि आज मला अशोक सराफ सर आणि महेश कोटारे सर यांच्यामध्ये बसण्याचा तुम्ही बहुमान मला दिला त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे धन्यवाद जय हिंद जय महाराज धन्यवाद ठाकरे सर मला तुम्हाला एक आठवण सांगायची आमच्या परभणीची सर तुम्हाला एक परभणीची आमच्या आठवण सांगतो परभणीला आमच्या दंगली खूप व्हायच्या पूर्वी तर अनिल गडम नावाचा माझा एक मित्र आहे त्याची छोटीशी टपरी होती किराणा दुकानाची तर ती दंगलीमध्ये कुणीतरी पेटवली आणि संध्याकाळी आम्हाला कळलं की अनिल गडमला पोलीस घेऊन गेलेत सगळ्या गावात चर्चा सुरू झाली की अरे त्याचीच टपरी पेटवली ना त्याला का घेऊन गेले तर झालं असं त्या पेटलेल्या टपरीचे अवशेष सगळ्या रस्त्यावर पडले होते ते विजवणं काही शक्य नव्हतं म्हणून त्यांनी गोळा करून एके ठिकाणी ते जाळायला सुरुवात केली की हे विजवता येत नाही तर लोकांना असं वाटलं की ह्यानेच पेटवले त्यालाच घेऊन गेले होते तसं माझं झालं मी मुंबईत आल्यापासून सगळ्यांना सर म्हणत आलोय <laughs> पण आज मलाच कान फिचकी मिळाली की चंपू सर असं काही नसतं पण बरोबर आहे चंद्रकांत कुलकर्णी सर आजपासून आम्ही तुम्हाला चंद्रकांत कुलकर्णी सर म्हणू आणि हेही आम्ही लक्षात ठेव पण बरं आहे थँक्यू सो मच आज तुम्ही सगळे इथे आलात आम्हाला फार छान वाटलं मी प्रशांत सरांना विनंती करतो की तुम्ही एकदा <laughs> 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 आजचा हा कार्यक्रम छोटासा सुरसुटीत पण महत्वाचा असा आहे तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांना आपापल्या सगळे जे मित्रमंडळी आहेत त्यांना हे कळवा वेळात वेळ काढून तुम्ही सगळेजण इथे आलेले सगळे पत्रकार मित्र मित्र पण आलेले आहेत राजसाहेब महेशजी अशोक साहेब आणि माझे सहकारी सगळ्यांच्यातर्फे मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि याचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो धन्यवाद 콜라 나오는데 찬두 파다 Thank you आईबीएम आहे अरे बड़ा रंग आहे तो छान

चला एक सूट आहे फर्स्ट होतरी परफेक्ट का हेलो हां ते घेऊन या जसे काय कसा आहे तो हो मी ते सगळा पाठव पाठव मला पण पाठव देऊ शकायची अच्छा पाठवतो लगेच सांगतो म्हणजे मी सगळे ऑलरेडी डाउनलोड बाय फोटोकडे वाढायचं आहे आजो आपले फोटो फोटो काढले आहे सगळे चेनल को हुन्छ डाउनलोड नमस्कार मला परवाच भेटलो बरोबर हां चाल चाल बाकी बघितलं होतं